नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, RTE related एक अपडेट आहे. एक न्यूजपेपरमध्ये मित्रांनो ही अपडेट आलेली आहे. ती अपडेट काय आहे आपण डायरेक्टली पाहूयात. तर हेडिंगला तुम्ही पाहू शकताय, RTE प्रवेशासाठी 90,000 शाळा हे पात्र झालेल्या आहेत. महाराष्ट्रामधून मित्रांनो 90,000 शाळा हे RTE प्रवेशासाठी पात्र झालेले आहेत. अजून थोडंसं खाली येऊन आपण पाहूयात. RTE अंतर्गत 25% कोटा प्रवेश प्रक्रियेकडे पालकांचे लक्ष लागले आहे. यंदा जिल्हा परिषद आणि खाजगी शाळांमध्येही 25% अंतर्गत प्रवेश दिले जाणार असून त्यानुसार आता शाळांतील जागांची नोंदणी केली जाणार आहे. जिल्ह्यातील RTE प्रवेशाच्या जागा निश्चित केल्या जाणार आहेत. आतापर्यंत राज्यातील सर्व मंडळाच्या शासकीय, अनुदानित, विना अनुदानित आणि स्वयं अर्थसहाय्य शाळांपैकी 90,000 शाळांत प्रवेश प्रक्रिया राबविण्यासंदर्भात मॅपिंग केले आहे. त्यानंतर प्रत्यक्षात RTE प्रवेशाला सुरुवात होणार आहे. यंदा शालेय शिक्षण विभागातर्फे शिक्षण हक्क कायद्यात RTE बदल करण्यात आला आहे. त्यानुसार आता 1 किलोमीटर परिसरात शासकीय किंवा अनुदानित शाळेच्या परिसरातील विना अनुदानित शाळेत RTE अंतर्गत प्रवेश दिला जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे. म्हणजेच मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जे RTE प्रवेशासाठी 90,000 शाळा पात्र झालेल्या आहेत त्याच्या रिलेटेड आपण यामध्ये माहिती पाहिलेली आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.